ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अवलकोंडा तळ्यात 8 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा, जनावरांची गंभीर परिस्थिती, जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेकडे स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष. उदगीर तालुक्यातील अवलकोंडा तळ्यात 8 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा असून शेतकऱ्यांनी मोटारीने पाणी उपसा केल्याने तळ्यातील पाण्याने तळ गाठला आहे. यामुळे नागरिक व जनावरांसाठी पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे.
या परिसरात 4 तांडे असून या तळ्यातूनच तांड्यांना पाणीपुरवठा केला जातो. शेतकऱ्यांनी तळ्यातील पाणी उपसा करीत असल्याने तळ्यात 8च दिवस पुरेल इतका पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. यामुळे नागरिक व जनावरांसाठी पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला आहे. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आरक्षित केलेल्या पाण्याचा अवैध उपसा करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना संबंधित प्रशासनास 26 मार्च रोजी टंचाईविषयी आढावा बैठकीत बोलताना दिल्या होत्या. या बैठकीला तहसीलदार, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, गटविकास अधिकारी यांची दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थिती लावली होती. जिल्हाधिकारी यांनी अवैध पाणी उपसा करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना देऊनही जिल्हाधिकारी यांच्या सूचनेकडे स्थानिक प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज पाण्याची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.